आपण म्हणतो की तो खूप चिडचिड करतो किंवा अमुक तमुक असं खातो तर त्याला डोकं दुखतं, मला नाही दुखत. पण ते का होत आहे? कारण त्याची ती प्रकृती आहे, तुझी कफाची प्रकृती, तू थंड डोक्याचा माणूस आहेस, तुला फार फार तर सर्दी पटकन होईल. एखादा वातूळ असतो, वात प्रकृतीचा असतो, त्याचे काही प्रॉब्लेम्स असतात, त्याला गॅसेस लवकर होतात, त्याला संधिगत रोग लवकर होणार आहेत 40 मध्येच, 45 मध्येच. तर या सगळ्या गोष्टी तुमच्या बॉडी टाईपशी संबंधित असतात, बॉडी कॉन्स्टिट्यूशनशी संबंधित असतात. तर ते जाणून घेण्यासाठी मी नेहमी सांगते की आजारी पडल्यानंतर मुलांना नेऊ नका, तुम्ही जाणून घ्या की माझ्या मुलाची प्रकृती वाताची आहे, तर तो एका जागी बसणारच नाही, तो वाताचाच आहे. मग त्याला कशी पाहिजे ऍक्टिव्हिटीज, की त्याला तुम्ही थोडंसं ग्राउंड ऍक्टिव्हिटीज किंवा जे ग्रुप हे असतात ना, जसं व्हॉलीबॉल आहे, फुटबॉल आहे, अशा ऍक्टिव्हिटीज मध्ये तो जर घातला तर तो घरी येऊन शांत बसेल, नाही तर तो उपद्रव घरी करणार आहे. <laughs> अशा खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या ह्याच्यात सांगितल्यात आयुर्वेदात खरं.